नमस्कार, मी लक्ष्मी घरगुती चव या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत रवा लाडू कसे बनवायचे, एकदम सोपी आणि साधी पद्धत. हे लाडू मी महालक्ष्मीसाठी बनवते. माझं फराळीचं चालू आहे करणं, त्याच्यासाठी तर त्याच्यासाठी मी इथं दोन वाट्या असा रवा मोजून घेतलेला आहे त्या वाटीनं, आणि त्याच वाटीनं आपल्याला साखर पण मोजून घ्यायची आहे. एकसारखंच आपल्याला हे रव्या लाडूसाठी मोजून घ्यावं लागते. जितका आपण रवा घेतला का तितकीच साखर पण आपल्याला ह्याला घ्यावं लागते. आणि हे अशा प्रकारे मी हा रवा भाजून घेते थोडासा लालसर होईपर्यंत. छान असा आपल्याला भाजून घ्यायचा. रवा भाजत आला की मस्त वास येतो रव्याचा. तर माझा रवा भाजून झाला आहे. आता मी इथं साखर काढून घेते. त्याच वाटीने मी मोजून घेते साखर पण. तर दोन वाट्या अशी ही साखर मी इथं घेणार आहे. जितकं आपण घेतलं होतं तितकंच घ्यायचं आहे. आणि आता एका पातेल्यामध्ये साखर टाकून त्याच्यावर करून पाणी टाकले. मी ना तिथं वाटी पाणी टाकलेलं आहे, मोठा ग्लास तो बरोबर असं पाण्याचं मेजरमेंट येतं आहे. तर मी ह्याच्यामध्ये टाकून चाचणी करून घेत आहे. अशा प्रकारे चाचणी करून बघा. आपल्याला ही चाचणी एक तारी करावं लागते, तर त्याच्यासाठी एक तार अशी तुटल तशी चाचणी बनवायची आहे. आणि एकदम मऊसर लाडू होते ते, हे असे कडक वगैरे होत नाहीत, कोणालाही खाता येतील असे लाडू होतात हे. म्हाताऱ्या माणसाला पण खाता येतील बिना दातावाल्याला. तर हे बघू शकता माझी चाचणी होत आलेली आहे. आता मी ना ह्याला चाचणीला बघणार आहे तार आपली तुटती का कशी, तर बघा तार तुटली की म्हणजे अशी तार एक तारी असल्यावरती ही होती. मी ह्याच्यामध्ये इलायची पावडर टाकून घेतलेली आहे चाचणीमध्येच. हे बघू हे बघू शकता तुम्ही, अशी एक तार तुटली की आपली चाचणी तयार आहे. तर ही माझी चाचणी झालेली आहे. तर मी इथे ना एका मोठ्या पातेल्यामध्ये घमिल्यामध्ये रवा टाकून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये ना थोडीशी खोबरं आहे ना असं हे करून घेतलेलं आहे, मी टाकून घेतलं आहे. त्याने रव्याचे लाडू छान होतात. आणि त्याच्यामध्ये मी आता ही थोडी थोडी चाचणी ही अशी थोडी थोडी चाचणी टाकून आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे मस्त. आणि एखाद्या चाचणी नाही टाकायची, कारण की आपला रवा आहे ना चाचणी पिऊन घेतो, म्हणून थोडी थोडीच टाकायची आहे. तर मी अशी ही थोडी थोडी टाकून हे करते. पातळ बी नाही व्हायला पाहिजे, जास्त घट बी नाही व्हायला पाहिजे. घट झालं ना तर मग आपल्याला ते लाडू बांधता येत नाही. तर तर हे अशा प्रकारे आपण ही चाचणी टाकून करून घेऊया. आणि आता आपण ही सगळी चाचणी टाकणं झाल्याच्या नंतर लाडू बांधायला सुरुवात करूया. तर इथं बघू शकतात तुम्ही, हे अशा प्रकारे मी ही सगळी चाचणी टाकून एकजीव करून घेते. हे बघा आता असं झालेलं आहे आपलं मिश्रण. आता आपण ह्याचे लाडू बांधायला सुरुवात करूया. तर बघू शकता तर मी इथं लाडू बांधून घेणार आहे आता ह्याचे.
हे गरम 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 गरमच लाडू बांधावं लागतात, म्हणून पटपट आम्ही दोघीजणी लाडू बांधून घेतो तिथं. तर हे अशा प्रकारे तुम्ही म्हणता चार हात कसं काय झाले, तर हे दोघी बांधतात म्हणून चार हात येतं. त्याला मी एक असा वरतून काजू लावून असं लाडू बांधून घेते. तर इथं बघू शकता तुम्ही माझा काजू बी चिटकत नाही आहे. लाडू झाला आहे बांधून आपला एक. आता मी अशाच प्रकारे सर्व लाडू बांधून घेणार आहे आणि खूप छान होतात हे लाडू, एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले त्याला धन्यवाद. आणि हे अशा प्रकारे मी सर्व लाडू बांधून घेणार आहे खूप छान पद्धतीने. हे बघू शकता माझी एवढी क्वांटिटी झालेली आहे लाडूची. आणि हे बघा हे असे पटकन फुटतात. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.